आई वडिलांबरोबर राहण्यात खरा स्वर्ग आहे. पैसा, पद आई वडिलांहून मोठे नाही. मात्र आज लाखभर पैसे कमावणारेही वृद्ध आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवतात. असं असलं तरीही काही मोजके लोक आई बाबांचे महत्त्व समजतात. एक दिवसाची पिकनिक असो किंवा तीन ते चार दिवसांसाठी कामानिमित्त बाहेर जायचं असो, आई व बाबा आपली बॅग भरण्यात नेहमी मदत करतात. आपण घराच्या बाहेर पडेपर्यंत त्यांचं छोट्या छोट्या वस्तू बॅगमध्ये ठेवणे बाकीच असतं. सध्या सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल व्हिडिओच्या सुरुवातीला बेडवर बिस्किटांचे भरपूर पुडे आणि खायचे वेगवेगळे पदार्थ, तर घरी बनवलेल्या पदार्थ बरण्यांमध्ये भरलेले असतात. तर हे पाहून आई बाबांचा लेक व्हिडिओ शूट करण्यास सुरुवात करतो. प्रत्येक पिशवीत वेगवेगळे पदार्थ आई पिशवीत भरत असते आणि बाबा ते बॅगमध्ये व्यवस्थित ठेवण्यात मदत करत असतात. आई बाबा त्यांचे मुलांवर असणारे प्रेम कसे व्यक्त करतात व्हायरल व्हिडिओतून तुम्ही पाहू शकता. सध्या हा व्हिडिओ व्हायरल होताच अनेकजण यावरती भावनिक प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.